तर 800 रुपयापासून पैठणीमध्ये चालू आहे व्हरायटी.
खूप सुंदर आहे फंक्शनसाठी, लग्नासाठी.
स्टोन वर्क आहे आणि नवीन डिझाईन आलेली आहे. हे जे आहे ना 90 रुपयावाली व्हरायटी आहे, फक्त 270 रुपयामध्ये.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Ulhasnagar - 2 मध्ये Shagun Textile. लग्नाचे सीझन आहे, देणे घेण्याच्या साड्या घ्याव्या लागतात, नवरीला घ्याव्या लागतात, Basta काढावा लागतो. तुम्हाला सुंदर सुंदर साड्या आज आपण पाहणार आहोत, तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे, लेंगे घालणार आहे, साड्या घालणार आहे, तर नक्की बघा शेवटपर्यंत. तर कमी किमतीपासून जास्त किमतीपर्यंत कशा साड्या आहेत ते आता आपण बघूया. चला तर बघा, आता आपण मस्त मस्त साड्या बघणार आहोत. तर लक्ष्मण भाऊ, काय दाखवणार आहे आम्हाला तुम्ही आज लग्नासाठी?
तर लग्नासाठी जे आहे ना आपल्याकडे shalu, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम सर्व व्हरायटी इथं आहेत आणि फॅन्सी पण, त्याच्यानंतर जी फॅन्सी वगैरे पण ते पण आहेत आपल्याकडे. जे आहे ना देण्या घेण्यासाठी ते पण साड्या भेटतील आपल्याकडे.
ओके, पण ह्या आपल्याला देणे घेण्याच्या नाही आहे, ह्या बस्त्यासाठी आहे.
हे आपल्या म्हणजे बस्त्यासाठी, नवरीसाठी म्हणा, करवली वगैरे ते येतात ना, त्यांच्या हेवीवाले साड्या आहेत सर्व.
ओके ओके, आणि आधी पत्ता पण सांगून द्या,
तर आपला जे ॲड्रेस आहे Shagun Textile, Ulhasnagar 2 number, Gajanan market, Kalyan रिक्षा स्टँडच्या वर, देवी भवानी मंदिरच्या वरती.
आपण तसा नंबर पत्ता स्क्रीनवर देणारच आहे. तर चला आपण आधी हेवी रेंजच्या आणि बस्त्याच्या साड्या बघूया. चल
तर आता हे जी क्वालिटी आहे ना, हे फक्त 800 रुपयापासून पैठणीमध्ये चालू आहे व्हरायटी. कपडा वगैरे पण चांगला आहे, ह्याच्यात कलर डिझाईन वगैरे सर्व वेगवेगळे भेटतील तुम्हाला.
ओके, तरी पैठणीची कशी स्टार्टिंग राहील?
हे 800 रुपयामध्ये हेवीमध्ये पैठणी 800 रुपयापासून, हो 800 रुपयापासून चालू आहे, कमी किमतीचे पण हो.
हेवीमध्ये? अच्छा, म्हणजे कमी किमतीच्या पण आहे, पण आपण हेवी रेंजच्या बघतोय. ओके,
तर त्याच्यानंतरचे हे बघू शकता, हे कलर पण खूप सारे कलर आहेत हे बघा, हो त्यातलेच आहेत कलर वेगवेगळे.
हे यातलेच आहे,
हे वाले करणार,
मस्त बघू शकता. हिरवी पण आहे, ज्यांना कमी रेंजमध्ये पाहिजे असेल लग्नासाठी आणि हळदीसाठी बघा तुम्हाला हा कलर भेटून जाईल. कमी रेंज, हेवी रेंजच्या अजून आहे ह्या मधल्या रेंजमध्ये ना थोड्या.
हो कमीवाल्या पण आहेत आपल्याकडे. जे पैठणीमध्ये म्हणलं तर 300 रुपयापासून व्हरायटी आहे. हे जी तुम्हाला दाखवते ही हेवीसाठी की नवरीसाठी वगैरे वापरतात त्याच्यासाठी, मी हा हळदीसाठी म्हणा, साखरपुड्यासाठी वगैरे म्हणलं तर ही कमी हे 800-900 रुपयापासून व्हरायटी चालू आहे.
ओके, नवरीसाठी, हळदीसाठी पण आहे आणि साखरपुड्यासाठी. ओके,
नंतर त्याच्यानंतर जी बनारसी सिल्कमध्ये येईल, हे बघू शकता, हे बनारसी सिल्कमध्ये सेल्फमध्ये येणार.
सेल्फ मध्ये.
आणि जे याला कॉन्ट्रास्ट म्हणलं कॉन्ट्रास्ट पण भेटेल. हे फक्त पेशंट नवरीसाठी वगैरे दाखवतो मी तुम्हाला. हे बघू शकता पूर्ण बनारसीमध्ये.
वाव,
बनारसी म्हणलं तर आपल्याकडे जे आहे ना 1500 रुपयापासून shalu चालू आहे.
अशी दिसते.
हे बघू शकता, हे shalu मध्ये कलर वगैरे
अच्छा, तुम्हाला इथं आल्यावरती बघा सगळ्या रेंजच्या भेटून जातील. लग्नाचे सीझन आहे, जे आवडतील त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा. बघा छान छान नवरीसाठी स्पेशल डार्क कलर मध्ये
डार्क कलर मध्ये येते.
जी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा. याची 1500.
हे 1500 रुपये फक्त आहे, 1500 रुपयामध्ये येणार. तर त्याच्यानंतर जे आहे ना ताई, ही आरी वर्क ब्लाऊज पीस आता लेटेस्ट मध्ये भरपूर चालती.
वाव,
नवीन आला पॅटर्न, कपडा क्वालिटी पण चांगला आहे. आणि हे बघू शकता हा ब्लाऊज पीस येतो आरी वर्कवाला.
सुंदर. बघा आपण असं बाहेर जातो वर्क करायला तर वाव किती सुंदर आहे.
हे बघू शकता, हे पूर्ण भरलेला ब्लाऊज वर्कमध्ये. हे बाहेर मार्केटला जे 5000 6000 साडी विकतात ते आपल्याकडे 3-3,500 पासून स्टार्टिंग आहे.
हे बघा मस्त सुंदर वर्क, सगळ्यांवरती अलग अलग वर्क आहे.
हे बघू शकता पूर्ण आरी वर्क ब्लाऊज पीस येतो पूर्ण
कलर काय सुंदर आहे बघा.
सर्वांमध्ये येणार. हे बघू शकता सर्वांमध्ये वर्कमध्ये येणार. आणि त्याचे कलर पण आहेत नवीन लेटेस्ट पैठणीमध्ये, पॅटर्न पण खूप सुंदर आहे.
वाव
हे बघू शकता कलर वगैरे.
मस्त. ही किती रेंज पर्यंत?
हे जे आपल्याकडे जे आहे ना 3-3,500 पासून स्टार्टिंग आहे आरी वर्क ब्लाऊज वाली, आरी वर्क ब्लाऊज.
अच्छा ओके. तर बघा सुंदर सुंदर आहे, प्रत्येकाची डिझाईन सुद्धा मस्त आहे.
हे बघा कॉन्ट्रास्ट पण खूप सुंदर आहे. हे कॉन्ट्रास्ट मध्ये येलो मध्ये, हो हे बघू हा पण कलर चांगला आहे.
स्पेशल हळदीसाठी पण घेता येईल. वाव, हा पण मस्त कलर आहे. लवकर लवकर स्क्रीनशॉट काढा.
नंतर हा पण नवीन आहे टेस्ला सिल्क मध्ये, टेस्ला सिल्क कॉन्ट्रास्ट पदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस मधील पॅटर्न पण एकदम रिच आहे.
कोणती? टेस्ट. याच्यावरती वर्क वगैरे नाही,
वर्क नाही, सेल्फ मध्ये येणार, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस, हो विदाउट वर्क.
कॉन्ट्रास्ट आहे
कपडा क्वालिटी एकदम रिच आहे आणि नवीन पॅटर्न आलेला आहे.
बघा मस्त
ह्याच्यात कलर बात करू तर कलर एकदम रिच कलर आहेत, सिलेक्टेड कलर येतील. हे बघू शकता कलर, मेन मेन कलर येतील.
सुंदर.
हे बघा कलर हा पण मस्त आहे, हे पूर्ण सॉफ्ट.
बघा किती सुंदर कलर आहे बघा. लग्नामध्ये आपल्याला अशाच कलरची आवश्यकता असते.
हे मेन म्हणजे जे आहे ना आपण जे बस्त्यामध्ये दाखवतो ना ते साडी आहेत, म्हणजे नवरीला म्हणा, कोणाला द्यायची असेल, बहीण असेल नवरीची वगैरे, साखरपुड्याला बोला, देण्या घेण्याला, हळदीसाठी पाहिजे असेल ते पण भेटतील आपल्याकडे.
हो, किंवा साखरपुड्याला पण किंवा देणे घेण्यासाठी मस्त. ज्यांना वर्कचं पाहिजे ते आपण खाली साड्या पाहिलेल्या आहे आणि ज्यांना नाही पाहिजे तर अशा पण मस्त कलर.
ते आरी वर्कवाले खाली बघितलेले ते पण आहेत.
हे काढायचं
त्याच्यानंतर शिरोस्कीमध्ये पैठणी पाहिजे असेल ते पण पैठणीमध्ये आहेत. हे बघू शकता तो फॅन्सीमध्ये, हे पूर्ण शिरोस्कीमधील हे पैठणी आपले जे आहे ना हे फॅन्सीमध्ये येतील, शिरोस्कीमध्ये ना पूर्ण.
फॅन्सी मध्ये, म्हणजे आपण ही एक वेगळी बघतो आणि ही फॅन्सी मध्ये
हे बघू शकता पूर्ण शिरोस्कीमध्ये
बघा. याची डिझाईन पण बघा, हे बा डिझाईन पण अलगच दिसते.
एकदम रिच आहे आणि लुक एकदम, हो.
फिश टाईप आहे.
त्याच्यामध्ये असे कलर म्हणलं कलर डिझाईन वेगवेगळे पण भेटतील, हे बघू शकता.
वाव,
सॉफ्ट सिल्कमध्ये येणार, कपडा क्वालिटी एकदम रिच आहे, हे बघू शकता तुम्ही.
फॅन्सी पैठणी, त्यात पण बघा कलर भरपूर आहे आपल्याला.
फॅन्सी पैठणीमध्ये. आणि हे बाहेर मार्केटला 2200-2300 रुपयाला जी विकते, आपल्याकडे फक्त आणि फक्त 1650 रुपये.
बघा किती छान आणि एकदम अंगाला चापून चुपून बसेल अशी साडी, फुगणारी नाहीये.
हे त्याच्यानंतर जे आहे ना डोला सिल्कमध्ये नवीन आलेलं पॅटर्न आहे, हे बघू शकता. पटोला डिझाईनमध्ये डोलामध्ये पूर्ण सिरोस्कीचं काम आहे, पूर्ण सॉफ्ट कपडा.
ही पण खूप नरम आणि एकदम अंगाला चापून चुपून, याच्या मिऱ्या पण खूप सुंदर पडतात.
हो,
बघा तुम्हाला जर असं हलकी फुलकी आणि अंगाशी एकदम चापून चुपून पाहिजे असेल तर ही पण साडी खूप सुंदर आहे. ही डोला सिल्क मध्ये ना, डोला सिल्क मध्ये खूप छान असते.
डोला सिल्कमध्ये ह्याच्या हो. आणि ह्याच्यामध्ये जे आहे ना तुम्हाला वेगवेगळ्या जर डिझाईन पाहिजे असतील वेगवेगळ्या डिझाईन पण भेटतील तुम्हाला ह्याच्यामध्ये. हे बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये येणार पूर्ण सेल्फमध्ये.
ही सेल्फ मध्ये वाटतं आणि कॉन्ट्रास्ट मध्ये
हे कॉन्ट्रास्ट आणि हा सेल्फ, त्याच्यामध्ये दोन्ही पण व्हरायटी भेटतात. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हा पण मस्त आहे कॉन्ट्रास्ट,
बघा, ज्यांना कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे असेल किंवा सेल्फ आवडत असेल तर बघा ही पण आहे.
हा पण एकदम रिच आहे, भरलेला पल्लू येणार, पूर्ण पूर्ण सॉफ्ट कपडा आहे.
सगळ्यांची डिझाईन पण अलग आहे ना,
हो, वेगवेगळे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त सॅम्पल पीस दाखवतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर भेटतील, कलर वगैरे सर्व भेटतील, सर्व जो पाहिजे तो कलर भेटतील ह्याच्यामध्ये,
आल्यावरती कलर पाहिजे तर भेटेल. पण बघा ह्या ठिकाणी तुम्हाला मस्त भेटेल सेल्फ पण आणि कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट पण. त्याच्यानंतरचे हे कॉपर पैठणीमध्ये, हे कॉपरमध्ये येणार,
हे सगळं जे वर्क आहे हे कॉपरचं.
हा वर कॉपरमध्ये येणार, ऑल ओव्हर बुट्टीला आतमध्ये. आणि एक जे हे जे आहे ना प्युअर सिल्कमध्ये येणार व्हरायटी ताई, प्युअर सिल्कमध्ये.
ओके,
हे बघा तुम्ही, कलर वगैरे एकदम रिच आहे, पॅटर्न पण एकदम सॉफ्ट आहे कॉपर सिल्कमध्ये. जे कुणाला गोल्डन नको आहे त्याला कॉपर काहीतरी युनिक घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये अशामध्ये घेऊ शकता तुम्ही.
खूप सुंदर येलो बघा, येलो पण कॉन्ट्रास्ट बिलकुल नाहीये, पूर्ण एक सेल्फ मध्ये,
पूर्ण कॉपरमध्ये सेल्फमध्ये येणार, पूर्ण कॉपर आणि कलर वगैरे पूर्ण फ्रेश येतील.
कॉपर मध्ये मस्त दिसते एकदम वेगळी. ही कितीला बोलले?
हे फक्त ना 2800 रुपये, फक्त फक्त 2800 रुपयामध्ये.
आणि सुंदर सुंदर छान छान साड्या भेटणार आहे Ulhasnagar - 2 Shagun Textile मध्ये होलसेल शॉप.
तर तुम्हाला ते साऊथ इंडियनमध्ये जर आरी वर्क ब्लाउज पीस बघायचं असेल ते पण व्हरायटी आहे, बघू शकता तुम्ही. साऊथ इंडियनमध्ये पैठणीमध्ये बघितली.
ओके, आपण आधी पैठणीमध्ये बघितलं,
आणि हे पूर्ण आरी वर्क बनवून घेतलेला ब्लाउज आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आहे ना तुम्हाला जसं पाहिजे तसं कलर डिझाईन वगैरे भेटतील पूर्ण गोल्डनमध्ये.
पूर्ण गोल्डन,
हे बाहेर मार्केटला जे आहे ना 8000-9000 रुपयाला विकतात आणि हे आपल्याकडे जे आहे ना फक्त 3500 रुपयामध्ये येईल, प्युअर साऊथ सिल्कमध्ये.
ही प्युअर म्हणजे साऊथ सिल्क साडी.
आणि हे जे आहे ना भरलेला ब्लाउज पीस येईल पूर्ण बनवून घेतलेला,
वाव वाव, त्याला किती छान बघा असं खाली पण मोती सारखं डिझाईन सारखं लावलेलं आहे आणि मस्त मल्टी कलर मध्ये बघा, हातावरती पण आहे.
पूर्ण पूर्ण येणार.
वाव, मस्त हेवी वर्क आहे बघा.
ह्याच्यामध्ये कलर वगैरे ते पण आहेत. हे बघा कलर
शक्यतो थोडे लाईट कलरच येतात ना.
लाईट कलरमध्ये, याच्यामध्ये म्हणजे डार्क कलर नाही आहे ना, म्हणजे सिलेक्टेड व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
हा हा, साऊथच्या साड्या असल्यामुळे.
हे बघू साऊथ इंडियनमध्ये. तर हे बघू शकता हा ब्लाऊज ह्याचे फक्त 3500 रुपये आहे, 3500.
यांची कशी रेंज? 3500.
त्याच्यानंतर जे आहे ना प्युअर shalu मध्ये येतील. आपल्याकडे shalu मध्ये जर व्हरायटी बात कर फक्त केली तर आपल्याकडे 1600 रुपयापासून चालू आहे प्युअर shalu मध्ये.
ओके.
पूर्ण हे बनारसी shalu मध्ये येणार.
हा कशामध्ये? बनारसीमध्ये ना?
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे भरपूर भेटतील, हे बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये रेंज म्हणलं तर 1600 रुपयापासून चालू स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
तरी किती हजारापर्यंत?
हे तरी पण 35,000 पर्यंत व्हरायटी येईल, 10,000 15,000 जसं घेताल तशी व्हरायटी येणार ह्याच्यामध्ये.
35,000 पर्यंत. ओके.
ह्याच्यामध्ये हेवीमध्ये म्हणलं तर हेवीमध्ये पण भेटतील तुम्हाला. हे बघू शकता, हे पूर्ण हां हे टिकली डायमंडमध्ये येणार पूर्ण भरलेली.
म्हणजे याच्यात थोडं जास्त वर्क आहे ना. ओके.
हे बनवून घेतलेली पीस आहेत की आपलं स्वतःचे मिल असल्यामुळं ना हे आपण स्वतः बनवून घेतो हा पीस.
ज्यांना जास्त वर्क डायमंड केलेली साडी पाहिजे असेल तर बघा ही आहे सुंदर एकदम.
हे बघा एकदम रिच आहे,
फंक्शन मध्ये जर दागिने घातल्यावर ते एकदम मस्त लुक येईल. आणि ही थोडं कमी वर्क आहे जे आपण सिरोस्की, ही डायमंड मध्ये.
कमी वर्कवाली शिरोस्कीमध्ये आणि डायमंडमध्ये येतील.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये कलर डिझाईन म्हणलं तर कलर डिझाईन वगैरे भरपूर आहेत. आणि ह्याचा पूर्ण भरलेला आरी वर्क ब्लाऊज पीस येतो ह्याचा फॅन्सीमध्ये.
हो, हा ना, मस्त.
ह्याचा पूर्ण जे आहे ना हे बघू शकता आरी वर्क ब्लाऊज पीस, हे आरी वर्कमध्ये येणार ब्लाऊज पीस
बघा आपली साडीवरती एकदम खुलून दिसेल वर्कचं ब्लाऊज.
पूर्ण
आधीचे पण आपण पहिले ते हेवी वर्क होतं, हे थोडंसं मीडियम आहे.
हेवी वर्कवाला, हां मीडियम आहे. आणि पूर्ण भरलेली साडी येणार. हे बघा पदर पूर्ण भरलेली येणार.
पूर्ण पदर
हा पण कपडा चांगला आहे.
मस्त. बघा अशी दिसेल. आपण अशी हातावर घेऊ, दिसतंय आपल्याला हे, पण एवढी जड नाही वाटत आहे. खूप सुंदर आहे फंक्शनसाठी, लग्नासाठी, नवरीसाठी स्पेशल.
नंतर ही ऑर्गंजामध्ये येणार ताई. हे आपल्याकडे फॅन्सीमध्ये म्हणलं तर ऑर्गंजा सिल्कमध्ये हे फक्त 800 रुपयापासून चालू स्टार्टिंगमध्ये.
ऑर्गेन्झा, आणि त्याच्यावर थोडं व्हाईट, म्हणजे पूर्ण व्हाईट वर्क आहे.
व्हाईट, हो पूर्ण व्हाईट वर्किंग,
असं व्हाईट वर्क आपण अजून पाहिलं नसेल.
वेलाची डिझाईन येणार आणि कपडा पण मस्त आहे एकदम ऑर्गंजा सिल्कमध्ये नवीन चालतो आता पॅटर्न हा.
मस्त. हा, असं वर्क नसेल पाहिलं बघा व्हाईट मध्ये. आणि त्याच्यात कलर,
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळे पाहिजे, वेगवेगळे डिझाईन कलर वगैरे वेगवेगळे, डार्क कलर हो.
<clears throat> डार्कच कलर खूप छान दिसतात
हे बघा कलरमध्ये एकदम रिच आहे पॅटर्न आणि बॉर्डर पण मस्त आहे एकदम.
बघा. कोणती आवडली बघा साडी तुम्हाला, ही आवडल्यास स्क्रीनशॉट काढा. आल्यावरती तुम्ही कोणालाही सांगू शकतात कोणता कलर पाहिजे, कोणती साडी पाहिजे, स्क्रीनशॉट दाखवा किंवा त्यांचा नंबर दिलेला आहे, नंबरवरती तुम्ही त्यांना फोनवरून पाठवू शकता.
त्याच्यानंतर ह्याने हेवीमध्ये येईल साडी. हे बघा, हे पूर्ण हेवीमध्ये वर्कमध्ये, हेवी वर्कमध्ये.
ही कशात येते? अच्छा, नाही पण साडीचं नाव ही फक्त वर्क का?
हे बघा तुम्ही कोणती, हां पूर्ण साटिन सिल्क आहे, साटिन सिल्कमध्ये पूर्ण साटिन सिल्क
सॅटिन सिल्क मध्ये. ओके, बघा अशी ही वर्क मध्ये फंक्शनसाठी, पार्टीसाठी घेऊ शकतात. तुमचे इतर फंक्शन असतात लग्नांमध्ये तेव्हाही तुम्हाला ही कामात येईल. याची कशी रेंज
पूर्ण. हे रेंज आहे ना आपल्याकडे जे आहे ना ताई 1950 रुपये, 1950.
किती? ओके,
बाहेर मार्केटला 3-4 हजार रुपयाला विकते, ती 1950 रुपयामध्ये भेटेल.
आणि त्याच्यात कलर
ह्याच्यामध्ये कलर पण आहे, सिलेक्टेड कलर येतील ह्याच्यामध्ये.
कटवर्क डिझाईन वाटते काही,
हां, हे कटवर्क डिझाईन येईल.
पण ते कट केलेला नाहीये, पण कटवर्क डिझाईन आहे.
नाही नाही, कटवर्क डिझाईन आहे,
बघा तुम्हाला असं वाटेल दुरून की कटवर्क आहे, पण ही खालून पूर्ण सरळ आहे, कटची बॉर्डर आहे पण.
कटची बॉर्डर आहे. ह्याच्यामध्ये प्लेन बॉर्डर वगैरे सर्व येतात व्हरायटी ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये कपडा क्वालिटी A1 येणार, फॅन्सीमध्ये आयटम येतील, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हो मेहंदी कलर वगैरे
वाव, मेहंदी कलर, खूपच लाईट वेट आहे, हलकी फुलकी साडी आहे, वर्क वाटतंय
अशा फॅन्सी. आणि अशामध्ये फायदा असेल हे पण आहेत, हे बघू शकता तुम्ही हेवी वर्कमध्ये सॉफ्ट कपड्यामध्ये येतील.
याच्यात थोडा हेवी वर्क आहे.
हे बघा तुम्ही पूर्ण सॉफ्ट कपड्यामध्ये
ही थोडी जास्त लाईट वेट आहे, याच्यात थोडं स्टोन वर्क आहे.
स्टोन वर्क आहे आणि नवीन डिझाईन आलेली आहे. हे अशा कोणती हे कत्तान सिल्कमध्ये येणार, कत्तान सिल्कमध्ये.
ही कशात येते? अच्छा,
ह्या साऊथ इंडियन टाईपमध्ये पाहिजे हे पण व्हरायटी आपल्याकडे भेटतील.
ही कोणती रेखा साडी येते का?
हा रेखा साडी
रेखा साडी असा कलर म्हटला म्हणजे आली तुमची रेखा साडी.
पूर्ण फॅन्सीमध्ये एकदम सॉफ्ट आहे कपडा, कॉन्ट्रास्ट.
पूर्ण गोल्ड मध्ये राहील सर,
ह्याच्यात कलर डिझाईन वगैरे पाहिजे असेल कलर डिझाईन वगैरे पण भेटतील.
लाईट डार्क पण असाच कलर आहे.
हो असाच कलर, सिलेक्टेड व्हरायटी.
ओके, तर आता आपण आलेलो आहे वरच्या सेक्शनला देणे घेण्याच्या स्वस्तात स्वस्त होलसेलमध्ये भेटणाऱ्या साड्या. तर आता आपल्याला दाखवणार आहे लक्ष्मण भाऊ. तर किती रुपयापासून स्टार्टिंग आहे भाऊ?
इथं आपल्याकडे जे आहे ना 70 रुपयापासून चालू आहे व्हरायटी, की आपल्याकडे देण्या घेण्यासाठी जे आपण खाली बघितल्या ते हेवीवाल्या बघितल्या.
हेवीवाल्या होत्या बस्त्यासाठी
आणि हां इथं जे आपण बघतोय ना आपल्याकडे 90 रुपयापासून 70 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे. इथे 70 पासून चालू आहे स्टार्टिंग.
70 पासून. ओके,
तर ज्यादा न वेळ घेता हे बघू शकता तुम्ही, हे जे आहे ना 90 रुपयावाली व्हरायटी आहे, हे 90वाली व्हरायटी.
अच्छा,
ह्याच्यात कपडा क्वालिटी सर्व मिक्स म्हणणार आहे, कॅटलॉग पीस येतील ह्याच्यामध्ये, जॉर्जेट, शिफॉन, वेटलेस वगैरे सर्व जे बाहेर मार्केटला 150-200 रुपयाला जे विकतात ते, हां देण्या घेण्यासाठी वगैरे.
म्हणजे ज्यांना असं देणे घेण्याच्या पाहिजे असतील तर बघा या साड्या आहेत मस्त.
हे पूर्ण सॉफ्ट कपडा येईल. आणि हे जे आहे ना कॅटलॉग पीस येणार पूर्ण सॉफ्ट कपड्यामध्ये. हे बाहेर मार्केटला 150-200 रुपयाला जे विकतात आपल्याकडे फक्त 90 रुपयामध्ये भेटणार आहे, 90 रुपयामध्ये.
ओके, 90 रुपयामध्ये बघा.
हे बघू शकता तुम्ही 90मध्ये.
याच्यात blouse piece
with blouse piece नाही आहे, ब्लाऊज पीस सगळं आहे आपल्याकडे 175 रुपयापासून चांगली क्वालिटी. तर ही विथ ब्लाऊजची जी व्हरायटी आहे ही फक्त सिंगल कलर पण भेटेल आणि तुम्हाला जर सेट वाईज माल पाहिजे असेल ते पण भेटेल.
एखाद्या फंक्शन मध्ये लेडीजला एकच कलरचं पाहिजे, मंडळामध्ये पाहिजे असेल,
मंडळामध्ये म्हणा कुणाला देण्यासाठी पाहिजे असेल एक एक कलर एक डिझाईन साईज तर ते पण भेटेल. हळदीसाठी वगैरे त्याच्यासाठी पण भेटेल.
किंवा आता ग्रुप पण आता सारखे कलर करायला लागलेत, तर असे कलर पाहिजे असतील तुम्हाला बॅक साईडला सगळे दिसतील.
ग्रुप पण हो, बचत गट असेल काय असेल.
एका कलर मध्ये. याची कशी स्टार्टिंग?
हे 175 रुपयापासून आपल्याकडे सिंगल कलर पण व्हरायटी चालू होती. आणि विथ ब्लाउज पीस म्हणलं तर ह्याच्यात सेट वाईज माल पाहिजे असेल सेट वाईज माल पण भेटेल याच्यामध्ये.
ओके
तर त्याच्यानंतर जे आहे टर्की सिल्क, ही टर्की सिल्क नावाने चालते सिल्कमध्ये.
ओके, ही सिल्क मध्ये आहे.
हे फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये भेटेल,
आता हळदीच्या फंक्शन मध्ये जर सगळ्यांना एकाच कलर मध्ये पाहिजे असेल तर बघा सुंदर आहे
त्याच्यामध्ये पण भेटेल तुम्हाला. आणि सेट वाईज माल डिझाईन वेगवेगळे पाहिजे असेल ते पण भेटतील. आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे.
आणि कधीही न फाटणारी ना आकसणारी साडी आहे.
हे बघा,
खूप सुंदर आहे बघा, शायनिंग मध्ये आहे.
हे बाहेर मार्केटला 300 280 रुपयाला जी विकतील आपल्याकडे फक्त 200 रुपयामध्ये भेटेल. जी बडे बडे होलसेलर म्हणतात ना की बा आपल्याकडे लय स्वस्त राहते स्वस्त राहते, त्याच्यापेक्षा आपल्याकडे स्वस्त भेटणार का की आपलं मॅन्युफॅक्चर आहे स्वतःचं, त्याच्यामुळं
हा ना. आणि हे साड्या भेटणार आहे Ulhasnagar - 2 Shagun Textile मध्ये होलसेल साड्या.
Shagun Textile फक्त 200 रुपयामध्ये भेटेल ही, 200 रुपये.
अच्छा, ही 200.
तर जी पाऊचवाली पण पॅकिंग आहे, हे बघू शकता तुम्ही कॅटलॉग पीसमध्ये गिफ्ट हां देण्यासाठी, बस्त्यासाठी म्हणा, तुम्हाला जर बिझनेस वगैरे करायचा असेल ते पण आपल्याकडे भेटेल.
गिफ्ट म्हणून द्यायला मस्त दिसेल.
हे बघू शकता
जास्त क्वांटिटी मध्ये घ्यायचं असेल तर अजून तुम्हाला थोडं स्वस्तामध्ये भेटून जाईल.
स्वस्तमध्ये भेटेल. हो, ह्याची रेंज फक्त 240 रुपयामध्ये येईल.
अच्छा, पाउच मध्ये
पाऊच पॅकिंग 240 रुपयामध्ये भेटेल. भरपूर व्हरायटी आहे, बघू शकता असे नवीन नवीन कॅटलॉग पीस आलेले भरपूर भेटेल.
आल्यावरती कलर तर तुम्हाला भेटतील, पण तुम्ही आता इतक्या साड्या बघतायत, मी परत परत सांगते त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा, कारण एवढ्या भरपूर साड्या आहेत, तुम्हाला नाव माहिती पाहिजे.
नंतर साटिन बॉर्डरमध्ये येईल, हे पण पाऊचमध्ये पॅकिंग आहे साटिन बॉर्डरमध्ये. हे बघू शकता साटिन बॉर्डरमध्ये स्मूथ कपडा येईल, पूर्ण सॉफ्ट कपडा येणार.
अच्छा, एकदम स्मूथ बॉर्डर.
याच्यात कलर डिझाईन वगैरे पाहिजे, कलर डिझाईन वगैरे पण भेटून जाते.
ही कितीला?
हे फक्त 350 रुपयामध्ये भेटेल, 350 रुपयामध्ये एकदम सॉफ्ट कपडा आहे.
350. बघा
तर त्याच्यानंतर जे आहे ना ब्रासोची पण डिझाईन आहे, ब्रासो पण कपडा चांगला आहे. हे बघा ब्रासो, ब्रासोमध्ये हे बघा तुम्ही
कोणता? ब्रासो मध्ये. ओके, वाव, इथे वेगळीच डिझाईन आहे बघा ब्रासो मध्ये.
एकदम रिच पॅटर्न आहे, ब्रासोमध्ये येणार पॅटर्न. हा पण पॅटर्न एकदम रिच आहे.
मल्टी कलर मध्ये पण भेटेल ना? ही ब्लॅक मध्ये येते ना थोडी,
हो, हे ब्लॅकमध्ये आहे, ह्याच्यात कलर पाहिजे तर कलर पण भेटतील. हे बघू शकता, हे बघा कलर
ज्यांना कलर मध्ये पाहिजे बघा हे पण आहे. ही कितीला?
330 रुपये फक्त.
ओके,
500 550 बाहेर मार्केट लागतं, ते आपल्याकडे फक्त 330 रुपयामध्ये भेटेल.
बघा किती मस्त आहे आणि स्वस्त आहे.
त्याच्यानंतर जे आपल्याकडे जे आहे ना हे 600 650 रुपयाला विकतात बाहेर मार्केटला. साटिन प्रिंटमध्ये सिरोस्कीमध्ये येणार पॅटर्न, ही फक्त आणि फक्त 270 रुपयामध्ये भेटेल.
ओके, काय सांगता? ही फक्त 270 ला.
270 रुपयामध्ये, 270 रुपयामध्ये.
बघा किती मस्त आहे.
हे जे सांगतो ना स्क्रीनशॉट घेऊन व्हिडिओ तर सारे बनवतात एक आपले.
हो, पण ह्या ज्या साड्या आहेत त्याचे स्क्रीनशॉट काढा, कारण खरंच इथं आल्यावरती एवढ्या साड्यांमधून साड्या दाखवणं खूप कठीण आहे.
हे बघा
गर्दीमध्ये तुम्हाला लवकरच घ्यायची असेल साडी तर ही साडी जी आवडली असेल त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा.
फक्त 270 रुपयामध्ये.
मस्त.
त्याच्यानंतर जे आहे ना व्हरायटी म्हणलं तर आपल्याकडे बांधणीमध्ये पण आहे बघा. ही बांधणीमध्ये व्हरायटी, हा पण पॅटर्न मस्त आहे, कपडा क्वालिटी पण चांगली आहे, म्हणजे फॅन्सीमध्ये का हा गुजरात टाईपमध्ये.
स्पेशल थोडी गुजरात राजस्थान टाईप.
हे आपण खाली बघितले, हे वाले बघितले, हे बघा हे वरचे जे आहे ना पूर्ण हे 750 रुपयामध्ये भेटेल, 750 रुपयामध्ये.
ही कितीला? 750.
कपडा क्वालिटी येऊन आहे. याच्यामध्ये कलर बघा, colour light colour, dark colour, सर्व कलर भेटतील याच्यामध्ये. हे बघा असे कलर भेटतील, पॅटर्न पण एकदम रिच आहे.
मस्त कलर आहे बघा.
याच्यामध्ये सिरोस्कीमध्ये म्हणलं सिरोस्कीमध्ये पण भेटेल, डार्क कलर म्हणलं डार्क कलर पण भेटतील.
वाव,
हे बघा ह्याचे
छान मस्त स्टोन वर्क मध्ये. हे कितीला?
हे कोणती, हे 530 रुपये, 530 रुपयामध्ये भेटेल.
मस्त. वाव, किती मस्त साडी, एकदम लाईट वेट साडी आहे बघा.
हे बघा त्याच्यात सर्व पूर्ण लाईट वेट आणि बंडल टू बंडल भेटतील आपल्याकडे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटी पाहिजे असेल ते पण भेटतील.
मस्त कलर आहे बघा हा पण
हे बघा बॉटल ग्रीन वगैरे सर्व कलर भेटतील. तर आपल्याकडे जी खाली बघितली ती हेवीवाली बघितली बनारसीमध्ये, हे फक्त बनारसी बघू शकता तुम्ही कमी रेंजमध्ये, हे 575 रुपयामध्ये भेटेल, 575 रुपयामध्ये.
कमी रेंज मध्ये. वा, म्हणजे ज्यांना स्वस्तात स्वस्त Basta काढायचा असेल तरी सुद्धा तुम्हाला वरच्या सेक्शनला भेटेल.
हे बघा हा, तर हे बघा हे 550 रुपयामध्ये गट्टी सिल्क पैठणी येईल 550 रुपयामध्ये.
अच्छा,
तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटेल.
सुंदर कलर आहेत बघा, यात पण भरपूर डार्क कलर मध्ये भेटून जातील हळदीसाठी.
हे बघू शकता कलर वगैरे एकदम रिच आहे. आणि तुम्ही जे बोलतात ना बाहेर बनारसीमध्ये 800-900 रुपयाला जी भेटणारी पैठणी आहे, हे बघू शकता तुम्ही पैठणी फक्त 575 रुपयामध्ये भेटेल, 575 रुपयामध्ये.
अच्छा, ही 575.
हे बघू शकता असं पूर्ण भेटणार, कलर वगैरे पण डिझाईन वगैरे पण चांगले आहेत. हे बघा अशामध्ये.
बघा हळदीसाठी तर तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे, अलग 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 पॅटर्न मध्ये भेटून जातील स्वस्तात स्वस्त.
आणि तुम्हाला जर देण्या घेण्यासाठी जर बघायचे असेल कॉटनमध्ये जर पाहिजे असतील कॉटनमध्ये पण भेटेल आपल्याकडे. हे बघू शकता तुम्ही, हे 190 रुपयापासून क्वालिटी चालू आहे कॉटनमध्ये, 190 रुपये म्हणजे का कुणाला देण्यासाठी, गिफ्ट करण्यासाठी,
मस्त. अच्छा, ही 190 ला बघा, 190 मध्ये तुम्हाला वर्कची भेटेल बघा, छान पैकी.
लग्न बस्त्यासाठी जर पाहिजे असेल देण्यासाठी वगैरे तर आपल्याकडे 190 रुपयापासून कॉटन साड्या चालू आहे. हे लिलन कॉटन वगैरे सर्व हे व्हरायटी भेटेल. हे बघा शकता तुम्ही पूर्ण बंडल टू बंडल भेटेल, का की आपल्याकडे व्हरायटी खूप सारी आहे लिलन कॉटनमध्ये.
ही लिलन कॉटन मध्ये ना.
तर आपल्याकडे तर व्हरायटी भरपूर आहे. कॉटनचे बघितली, अशा प्रकारचे जर व्हरायटी पाहिजे असेल तर तुम्ही एक बार Shagun Textile Ulhasnagar 2 नंबरला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर सर्व व्हरायटी भेटेल. आणि आपला जे ॲड्रेस आहे Shagun Textile Ulhasnagar 2 number, कल्याण रिक्षा स्टँडच्या समोर, देवी भवानी मंदिरच्या वरती आपला ॲड्रेस आहे. तर स्क्रीनवर नंबर दिला, कॉन्टॅक्ट पण करू शकता, कॉल करू शकता आणि व्हॉट्सअप पण व्हिडिओ कॉलची पण सुविधा आहे आपल्याकडे. जसं पाहिजे तशी व्हरायटी भेटेल. तर एक बार Shagun Textile Ulhasnagar 2 नंबरला व्हिजिट करा.
तर अशा छान छान साड्या घ्यायच्या असतील तर यावं लागेल तुम्हाला शॉपमध्ये Ulhasnagar - 2 मध्ये. नंबर पत्ता आपण दिलेला आहे. ज्या ज्या साड्या आवडतील स्क्रीनशॉट काढा, पाठवा किंवा इथं आल्यावर दाखवा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.